आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने कृषी क्षेत्रात आमूलाग्र बदल करणाऱ्या प्रस्तावांना पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज मंजुरी देण्यात आली या निश्चित करण्यासाठी तीन हजार नऊशे एकोण ऐंशी कोटी रुपयांच्या प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे या अंतर्गत संशोधन आणि नव्या पद्धतीने कृषी शिक्षण जनुकीय संशोधन हवामानात टिकून राहणाऱ्या ज्ञान नैसर्गिक शेती यावर भर दिला जाणार आहे पशुधनाच्या शाश्वत विकासासाठी तसंच पशूंचं आरोग्य आणि उत्पादनासाठी एक हजार सातशे दोन कोटी रुपयांच्या प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे फळबागांच्या शाश्वत विकासासाठी आठशे साठ कोटी रुपये कृषी विज्ञान केंद्रांच्या विकासासाठी एक हजार दोनशे दोन कोटी रुपये तर नैसर्गिक जलसंसाधनांच्या व्यवस्थापनासाठी एक हजार पंधरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे तीन रेल्वे प्रकल्पांनाही आज मंत्रिमंडळाने मंजुरी दिली यात मनमाड इंदोर या महाराष्ट्रातून जाणाऱ्या तीनशे नऊ किलोमीटरच्या नव्या मार्गिकेचा समावेश आहे यासाठी अठरा हजार छत्तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे असंही वैष्णव यांनी सांगितलं तिसरा जो आदिवासी बहुल क्षेत्र है धार बारवानी खारगोन नासिक में भी है धूले में भी कुछ है तो ये जो जिले हैं जो कि अनकनेक्टेड थे लंबे टाइम से इन जिलों को कैसे रेलवे की इस कनेक्टिविटी से जोड़ा जा सके इसके लिए एक बहुत डिफ़िकल्ट है ये प्रोजेक्ट बहुत सारे जो आदिवासी बहुल क्षेत्र है उनको कनेक्टिविटी मिलेगी और उज्जैन जैसी एक पवित्र नासिक जैसी एक पवित्र जो हमारे तीर्थ धाम है जो बहुत बड़े हमारे स्पिरिचुअल और हेरिटेज के बहुत बड़े सेंटर्स हैं उनको बहुत अच्छी कनेक्टिविटी मिलेगी ये बहुत ही एम्बिशियस प्रोजेक्ट है चैलेंजिंग प्रोजेक्ट है लेकिन इस प्रोजेक्ट को हाथ में लिया गया है एटीन थाउजेंड करोड़ रुपीज़ का ये प्रोजेक्ट है टोटल मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशातल्या सर्व मार्गांना मुंबईशी जोडण्यासाठी ही मार्गिका उपयुक्त ठरेल या पर्यावरण स्नेही प्रकल्पातून एक कोटी रोजगार उपलब्ध होतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली मुंबई आणि इंदोरला जोडणारा हा सर्वात छोटा आणि वेगवान मार्ग असेल असंही त्यांनी सांगितलं सेमी क्षेत्रातल्या केन्स तंत्रज्ञानाच्या प्रकल्पाला आज मंजुरी देण्यात आली गुजरातच्या साणंदमध्ये उभारल्या जाणाऱ्या या प्रकल्पात दररोज त्रेसष्ट लाख चिप्स तयार केल्या जातील यासाठी तीन हजार तीनशे कोटी रुपयांची मंजुरी देण्यात आली आहे असं वैष्णव यांनी सांगितलं